टाकी काय
टाकी हा ना भाऊजी घेऊन गेले होते. ह्या पुणग्याचा अजून
ओ काय हो?
ए चल चल मोबाईलची लाईट पेटू गेलो डोळा चार्जिंग संपू नको.
काय नाही या दूध
वर्ष मला एक शर्ट घेऊन ये, चांगली टी शर्ट घेऊन ये वर. थोड्या वेळानं मी बुवा आल्यावर बदलणार आहे.
कशा काय नको बदलू याकाच घालून
नाही रे बरोबर.
कोण बघताय तुका?
छे ते बुवा
बुवा आल्यावर बदलणार बुवा बघणार. कडाई दी काकेत काकेत दी तू
ह्या बघा काय ता
टाकी एक टाका नाही तर मग गोंधळ होईल.
टाकी टाकूये.
टाक्यात किती
ए
मीठ मीठ घेतलं मीठ
आमू नको गो पुण्या मिठाची भरणी ठेवलं.
काय धंदा माझा होतच नाही.
होय त्याला माझ्या कसा तुमच्या असता आधी माका का तयारी करू नको. वडापाव करणारा माणूस फ्रेश दिसा नको. वडापाव करणारा माणूस फ्रेश दिसा नको.
नाही तर घाम पडता आपलं होय ना.
नाही तर घाम पडता एका साईडीक नाही एका साईडीक घ्या.
सामान अर्धवट थंय ठेवची आहे.
ओ थांबा बाय जरा असं काय ते थांबा हो हो थांबा.
धरा
हो येतं चढावं सांगतो.
ठीक आहे. ही बघा का वळीउंड्यात ना माणसा मागवलेली.
मग तो बॅटरी घेऊन चल.
हे माझा पट्टो लाव रे भाई जरा पॅन्टीचो.
तुला हवा आहे तो पॅन्टीचो देखो होती सगळ्यांका.
ए वर्षा येणार रे,
बसा बा बसा बा.
तू चल वर्षा येत आता.
माका वर्षाची काळजी.
वर्षाची का ह्या
हो तर वर्षाची काळजी होती तर
अरे ती धडपड
काय धडपडत नाही आता.
वर्षाची काळजी होती मग तिला टाकून कशाला गेलंस? हे पण आहे ना.
शेगडी घालायची आहे. शेगडी कोणता सांग पप्पा आपण कोणतो ना शेगडे मोठी दी त्या शेगडी घेऊ पाहिजे. एवढे पाठी टाकूया. टाक पाठी.
चौका असा बरं भेड्याचा असा तुटला की की सकाळी आमका कामाक लावला.
चला
त्याच्यात भरलाच नाही का?
ए ही की आईला ही जोड काय पिशवी?
काय
हुशार आहात तुम्ही.
टेम्पो बोलायच होता मी.
ही पिशवी घ्या आधी पहिली तिथं घाटी चढवणी मग दी.
तूच चांगलं नको म्हणू ते.
ए ही पिशवीच घे तू. आणि ती कोण घेतला मग?
पैसे
पाया पड आणखी या कर.
काय?
माझ्या पहिला पाया पड कशाक माहिती हा?
हा हा चला
हा हा कशाक मी दोन हातान पाया पडतो नाही तर मग कॅमेऱ्यात म्हणते आणखी काय कशाक म्हणताय माहिती आहे तुका?
चला. हा
तुमच्या बाजू घातलं
सपोर्ट सगळ्यांचा लागत आहे का? ह्या बाप्पा बाप्पांचा सपोर्ट असताना पिरपिर नाही जास्त असता.
मग त्याच्यात
चला भाजून जेव तुमका बरा
पप्पा चला जेवणचा बघतोय मी काय तर तुमचं.
कोण सोडून जाय सगळं.
तिकडे काय शेगडी हय ठेवला.
ती
घेऊन तुम्ही येत होतास ना.
हान हान आम्ही देखवतो.
मी येतोय हो. गरम गरम गावात घालू.
गो इथं माझ्याकडे ती पिंके पाहुणी, मी ही पिशवी घेतोय.
ते आता दुकान घालतो, अगरबत्ती घेतलं.
हम्म पुढं थंयसरलो देवळातलो घ्यायचो आणि लावायचो.
खया. काय खुळगुआ.
<laughs>
होय ठेव, मी नाही घेणार ते.
हो भाऊजी नका देवाकडे.
अरे पाहुणे तरी बघा तुमका फट चार देव सांग ना अगरबत्ती काय चालला.
हात दुखलो.
चल आम्ही देवळातलेच घ्यावे त्याचे.
देवळातले लावूया चला. टोप टोप
टोप आणखी होया.
चाय चल बारक्या टोपात करूया.
घेऊया त्यांचो तकडे.
चल ताई तय घ्यावी.
नाही येत थंय थंय सगळी जेवणाकच गो.
घासून घेऊया चल देवा.
तू आम्हाला कृष्णा हाडको आडाईत राहतो आमका. तू आम्हाला कृष्णा हाडको आडाईत राहतो आमका.
चल आमका पुढे जाऊ दी टोप घेऊ.
चल तू राव का टोप घे काने कोण नको. सर्व शब्दांच्या माझ्या गणेशाला वंदन करून माझी ग्रामदेवता श्री गावतळेकर ही भवानी, विद्येची देवता सरस्वती मातेला स्मरण करून आपल्या आराध्य दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या या डबलबारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करते. जय हिंद महाराष्ट्र, जय हिंद महाराष्ट्र, जय हिंद महाराष्ट्र.
काय आता
नाही तर का इतक्या लांब चालत जाऊचा मरणच आहे हा.
त्याला घातला जाणू पायऱ्या चला. भंगारवाल्या हा काय घेऊन जाऊ.
नाही तर का
तू भंगारवालाच वाटत, भंगारवालाच वाटत तू पिंके.
कोण? हा, ठीक आहे. ती बघ काय देता.
काय हा ना.
ते पप्पा येतच होतो टोपवाना तो पप्पा येताना वडीत. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही चाललो सड्यावर, आमचा दुकान आहे. आणि हे बघा आता ही घाटी बिटी चढान सगळा सामान आमका वर नेवचा. आणि ही गाई घालतात माका.
ए आपा तुका सांगा काय काय तू हो या जरा नेऊन नेऊन दी.
हाय पिशवी बघा किती जड आहे माझ्याकडे. गो चला मेले नू.
काय जे बाय मेल्या दम लाग.
पि पिंक्या वडी म्हणत नाही हिला वडे तळूक.
हो जुळते वडे.
मरणाक गावला बाबल्याच्या नादाक लागान.
दम लागलो मेले.
तू खुळगो असतो.
टेम्पो चांगला असतं खरोखर बरा झाला.
मग मी सांगत होतो टेम्पो,
दम लागता.
पप्पा सांगतात तुमका.
लागलो तुम्ही तुका फळ्यात उतरून ठेवते का.
तर चला अशा प्रकारे पूजा वगैरे चालू आली आणि आत्ता आम्ही सामान घेऊन सड्यावर चाललाव. माका या खाल्यागत वाटलं गाडी न सांगान. ह्यो कोण येतं छोटो असतो ना? हा ह्यो छोटो.
फोटो असला तर जाते का सांग.
काय सांगा
वर एकदा ट्रिप मार. या मेल्ला कसं याचा तोंड त्याचा तर गो वर चल.
मला नाही घेऊन जा एक वस्तू.
गो बाय गे एक चल ट्रिप घेऊन.
वर घेऊन चल एकदा.
वडापाव तुला फ्री.
चला मेलन जाऊया, एका जाऊन देत.
जा गो जा
गो जा जा बायके बायके जा तू जाता जाता आम्ही ह्या परवडा तुका पुन्हा परत खाली माका येऊ हवे.
जा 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 जा
चल चल बायको.
जा जा जा. हा मगाशी बुतान केलेले
गो ब्रेक हळू मारा, स्लीप होता.
गो. किती अगरबत्ती दिल्या नी गो.
दोन पुढे.
तर चला मित्रांनो, आता आता आपण डायरेक्ट आपण दुकानातला मॅनेजमेंटच बघूया. आता आम्ही चाललो पाठीक माझ्या दूध थंड थंड लागता. हां
ए दूधच आणलास की ताकाची पिशवी आणला? नाही दुधाच दुधाच.
हा काय जा फिरला काय तर डॉक्टर.
बघा हे बघा काळोख बघा किती. आणि आता मी घाटी चढून चाललो बाबा.
ताक ठेवलंय ताकाच्या पिशवी बिशवी काय. मग जा पंकज भाऊजी असं तर सगळं आमचा खेपेंवर जाता.
पोटी फुटलो असतो पंकज भाऊजी तुझं. पंकज भाऊजीचा मोठे पण सांगता.
नाही खरोखर सांगतोय, ते असते तर माका ते सामान न्यायची गरजच नाही.
हम्म होय तर पुढच्या काळ सालात तू आमदार जेव्हा होशील तेव्हा तेव्हा आपण ह्या लाईटी लावूया. तू फक्त आमदार नको, आमका सरपंच जरी झालंस तरी मॉपच.
काय बंद कर आणि मग बोल माझ्याशी.
आधी ते रस्ते करा होते पाय मग एक रस्तो नाही धोडा खुर्चे फर्स्ट लागायला मारा कोया.
मग मी ताच सांगतोय. <laughs> काय पिंक्या
आणि हा रस्ता जो आहे तो डांबरी होईल. आशीर्वाद ठेव महाराजा. सत्यनारायण महाराज.
पिंक्या आज आपल्या वर गायगोठण मंदिरात येऊन
हो हे काय मग वडापाव खाई सारखं वाटते.
<laughs> खाली आई मेला आता पडला असं त्याने. एक वेळ शेगडी पडली तर काय नाही, हे मोठं माल हा. खा जा म्हणून आम्ही वडापावचं दुकान तिकडे नेऊन घालता. आमका खा जा खा आमका पचाव पासा ना तसे आमका.
कोणाक बघा मित्रांनो, हे बघा अजून चलता अजून चलता या मरणा गावला.
पिशवी जड हा.
बुवा आमचे सरळ येणार नाही होत, शरीरान शरीर आपटत धोपटत येणार.
झाडांना झाड न
हाडान हड आपटताला
लाईट हा बॅटरी पण ती त्यांका येताना लागणार हा.
पण गाडीत कळतला काय होतला का
आणि या बघा मंदिर आपला.
किंवा कोणतरी येतात तर कडसून लोक रे.
तर मित्रांनो या बघा कपाळावर वजा बिजा घेऊन येवचा लागता असा. आणि आमका आमका खाजा <laughs> आमका खाजा आणि हौसा, त्यामुळे म्हटलं या वर्षी घालायचा म्हणजे घालायचा गोटणीच्या देवा, नाहीतर राग येत ना पुन्हा देवा.
असं म्हणजे आमका खा जा म्हणून यावचा लागला मोर फिरूच्या देवा. देव म्हणता सगळीकडे घालीत गेला तुका.
सगळीकडे घातलास मग हय हय घातलास नाही कसा, मग राग येत म्हणून बाबा घालूया चला. तर चला, आणि पूजा पण चालू आता.
ए त्याच्यापासून गीत आवं लखने गाडीत येतात.
गो पिंके ताईला पूनम ताई खूप कष्ट करते, पण त्याच बाबल्याचं मरण येतं हे कोण सांगतच नाहीत.
काय नाही हो बाबल्याचं वरण
बाबला इथे काय नाही करत, भांडी घासतो.
भांडी घासतो पहिले काहीतरी सांगतो तू बघ.
भांडी पण घासूचा नाही जमत.
पुणग्याक पुणग्याक माहिती आहे काय करता बाबलो तो.
होय गो, हकड
पुणग्यान फक्त सांगायचा बाबलो काय करीत नाही म्हणून. आणि हे बघा
सांगतोय मी नाना आजच्या दुकानात नाही येत म्हणून सांग
हकडचे बोजा तकडे.
नाना नाना नाही आज नाचच्या दुकानात नाही, नानाकडे मॅनेजमेंट हा का देवळाची.
डायरेक्ट.
वेला यांका आठवला चांगला घाटियन बोजा आणूक लावलं. चालू आला धर हा
मग काय काय उजेड पडत नाही की? चल उडे कर, उडे कर फटकन, खाऊन घेतो आधी आम्ही.
मासा त्या मारणाक गावला. बाय
आणि काय आणला
बाय टाकी ठीक आहे,
इकडे भरून घ्यावा जावा आधी.
चला गो चला.
जा तू नी ते भरून घ्यावा, आम्ही काहीतरी अकडे अरेंजमेंट करतो.
हो थंय गडबड होऊच्या अगोदर आणून भरून ठेवा.
मग तास सांगताय का काळी
होय.
कळशी नाही आणला
होत कळशे मोप चार.
माणसा थंयसून भरा तुम्ही.
चला चार कळशे आणूया चौघांनी.
तुम्ही आम्ही नको.
तर मित्रांनो तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही इलो. केस बीस बघा काय विस्कटले ते, सगळं डोंबर डोक्यातनं घेऊन येऊचा लागला. तर मित्रांनो हे बघा सकाळ इले इले चाय करू घेतलं मस्तपैकी.
तकडे लाईट कशी तकडे होत.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण गायगोठण मंदिरात इला आणि आमची सगळी हॉटेलची सगळी चालली आहे. हॉटेलमध्ये सगळं काय वडापाव वगैरे करूचा घेतलं नाही, आत्ताच सामान वगैरे आणला आणि आत्ता पूजा चालू आहे, पूजा चालू आहे आणि थोड्याच वेळात आरत वगैरे होईल. तर चला.
पूजा साहित्य आणून त्वरित यज्ञमित्र पाचारुणी समस्त होऊनी श्रद्धा शुचिर्भूत आरंभली पूजा. श्री प्रभुपदी होऊनी दीन केले यथा सांग पूजन तीर्थ प्रसाद घेऊन प्रसाद शेवटी झाला. सत्यदेवाच्या शापे कुरूपे करून सुटला संसार चिंतेतून संतती संपत्ती हो पाहून श्री प्रभुपदी पावला.
होय महाराजा.
सगळी फिरणारी जी चतुष्पाद प्राणी आहेत त्यांना दीर्घायुष्य आणि त्यांना रोगापासून मुक्त ठेव.
होय महाराजा.
आणि या पूजेने पूजेनिमित्त आज जी काही दोन भजनं सांगितलेली आहेत, भजन संगीतात रस चढेल अशा प्रकारचा आशीर्वाद ठेव.
होय महाराजा. होय महाराजा.
येणारी जाणारी खाली मंडळी आहेत त्यांना सगळ्यांना हातापायखाली सांभाळून आण.
होय महाराजा.
सगळ्यांच्या मनातल्या इच्छा कामना परिपूर्ण कर.
होय महाराजा.
सगळ्या भक्तांच्या कुटुंबियात कोणाकडे काही क्लेश असतील, पीडा असतील तर सगळ्यांना धनधान्य दौलत भरपूर मिळून दे.
होय महाराजा.
मंदिराचं जे उर्वरित काम त्यांचं आहे ते लवकरात अशा प्रकारचा आशीर्वाद ठेव.
होय त्याका प्रोत्साहन दे सगळ्यांना.
त्याचप्रमाणे सगळ्यांना चांगली सद्बुद्धी देऊन हे काम करून घ्यायची आणि हा रस्ता जो आहे तो डांबरी होईल आशीर्वाद ठेव महाराजा.
हा, होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
सत्यनारायण महाराज.
महाराज की जय.